रामकृष्ण हरी. मंडळींनो, आता भाद्रपद मास आणि त्याच्यामध्ये येणारा पितृपक्ष संपून अश्विन मास उद्यापासून प्रारंभ होतोय आणि त्या निमित्तानं घरोघरी नवरात्री उत्सव हा साजरा करण्याची आपली परंपरा आहे आणि त्यामध्ये देवीच्या स्वरूपाचे एक प्रतीक म्हणून आपण घटस्थापना करत असतो आणि त्या घटस्थापनेपासून तर विजयादशमीपर्यंत त्याची नित्य आरती, पूजा, उपचार हे आपण आपल्या परंपरेप्रमाणे करत असतो. तर त्यामध्ये देवीची आरती ही आपल्याला दररोज म्हणावी लागते आणि ही आरती म्हणत असताना उच्चाराच्या बाबतीत असेल किंवा त्याच्या अर्थाच्या बाबतीत असतील, काही आपल्या शंका आहेत का, तर त्याबद्दल आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. माझ्या हातामध्ये हे आरती संग्रहाचं एक पुस्तक आहे आणि या आरती संग्रहामध्ये देवीची आरती जी आहे दुर्गे दुर्घटभारी, त्याच्या तीनही जे कडवे आहेत त्याच्याबद्दल आपण तीन भागामध्ये विचार करणार आहोत आणि परामर्श करणार आहोत. तर सर्वप्रथम मी या ठिकाणी असं प्रगट करू इच्छितो की देवीच्या आरतीबद्दल बोलण्यासाठी किंवा तिचा अर्थ लावण्या इतका मी मोठा नाही आणि ज्ञानीसुद्धा नाही, परंतु तरीसुद्धा मातृहृदयी असलेल्या अशी देवी माता माझे अपराध निश्चित पोटात घेईल आणि त्यासाठी देवीची क्षमा याचना कशी करावी यासाठी एक श्लोक म्हटला जातो. तो असा आहे की मत्सम पातकी नास्ती पापाग्नी त्वत्समानही एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यम तथा कुरु. अर्थात हे देवी माते, माझ्यासारखा पातकी या त्रिभुवनामध्ये कोणी नाही आणि तुझ्यासारखी पाप्यांचा उद्घा उद्धार करणारी सुद्धा दुसरी कोणी नाही. तेव्हा माझं कल्याण कशात आहे, माझं हित कशात आहे हे तू जाणतेस, म्हणून तुला जे योग्य वाटत असेल ते तू माझं कर, अशी ती प्रार्थना आपण या ठिकाणी देवी मातेला करूयात आणि वळूयात आता आरतीकडे. तर आरतीचं पहिली जी ओळ आहे, दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. यामध्ये दुर्गे हे त्या ठिकाणी देवीचं नाव आहे, तिला उद्देशून म्हटलेलं आहे दुर्गा देवीला. आणि दुर्घट भारी, भारी म्हणजे फार किंवा भारी म्हणजे कठीण, तर भारी दुर्घट हे दुर्घट हे जे विशेषण आहे हे देवीच्या स्वरूपाला जर लावलं तर त्याचा अर्थ असा घ्यायचा की कळण्यास कठीण म्हणजे दुर्घट असं देवी माते तुझं स्वरूप आहे. आणि पुढं जे तुझं विना संसारी म्हटलेलं आहे तर त्या संसाराला जर हे दुर्घट विशेषण लावलं तर संसार हा तरून जाण्यास कठीण आहे. म्हणून या दुर्घट अशा संसारामध्ये तुझ्या वाचून मला कोण तारणार आहे, अशी देवीची स्तुती या ठिकाणी या पहिल्या ओळीमध्ये केलेली आहे. आणि अनाथ नाथे अंबे हे अनुथ अनाथांची नाथ असलेली अंबा, त्या ठिकाणी दुर्गा म्हटलं, या ठिकाणी अंबा म्हटलं, तर हे अंबे माते तुझी करुणा विस्तारी, करुणा विस्तारी म्हणजे तुझी जी करुणा आहे, तुझी जी कृपा आहे तिचा विस्तार कर, ती थोडी मोठी कर आणि त्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा सामावून घे, अशी प्रार्थना या ठिकाणी या आरतीच्या रचयित्याने केलेली आहे. वारी वारी जन्म मरणाते वारी, माझं जे जन्म मरण आहे आणि या जन्म मरण रूपी चक्रामध्ये अडकल्यामुळे मला वारंवार जन्माला यावं लागतंय आणि हे संसाररूपी दुःख सुद्धा भोगावं लागतं. तर याचं निवारण, वारी वारी म्हणजे निवारण कर असं दोनदा म्हटलं बरं का. वाचवा वाचवा, जसं आपण आपल्यावर जर संकट आलं तर आपण एकदा नाही म्हणतो वाचवा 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 असं आपण द्विरुक्ती करतो त्याची. तर वारी वारी जन्म मरणाते वारी, माझ्या जन्म मरणाचं तू निवारण कर. आणि हारी पडलो आता संकट निवारी, मी हारलो या दुर्घट अशा संसारापुढे लढता लढता मी थकलो, हारलो, मी माझी हार मान्य करतो, आता तू माझ्या मदतीला ये. ज्यावेळेस आपण एखाद्या संकटामध्ये सापडतो त्यावेळेस आपण अगोदर स्वबळावर त्या ठिकाणी प्रतिकार करण्याचा प्रयत्न करतो आणि ज्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की प्रतिकार करण्यासाठी आपली शक्ती ही क्षीण झालेली आहे, कमी पडते आहे, आता आपण थकलोय, दमलोय, त्यावेळेस आपण आपल्या बचावासाठी कोणाला तरी आवाज देत असतो. तर तसं मी या संसाराच्या पुढं, या संसार दुःखाच्या पुढं हरलो म्हणून हारी पडलो, आता हे माझ्यावर जे आलेलं जन्ममरणाचं संकट आहे याचं तू निवारण कर, असा या पहिल्या ओळीचा माझ्या मतीप्रमाणे अर्थ आहे. दुसऱ्या ओळीचा अर्थ दुसऱ्या भागात, दुसऱ्या चरणाचा, कडव्याचा आणि तिसऱ्या कडव्याचा अर्थ तिसऱ्या भागामध्ये आपण पाहूया. नक्कीच हे पहा आणि आपल्या सर्वांची कृपा या निमित्तानं माझ्यावर सुद्धा असू द्या. देवी माता आपल्या सर्वांवर कृपा करो ही प्रार्थना. रामकृष्ण हरी.